चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, चारशे चोवीस, चारशे पंचवीस, चारशे एकोणतीस, चारशे अडतीस, नाईन थर्टी नाईन टू असे अनेक भूखंड याच्यामध्ये आहेत क्लस्टर you R P नाईनमध्ये. हे लेटर ऑफ इंटेंट त्यांनी दोन हजार चोवीसला मिळवलं होतं, कोणी? सुग्गी बिल्डर. ठीक आहे. आता मी तुम्हाला सॅमरीन ग्रुपचं ही जागा विकत घेतलेला सांगतो. आज त्यांनी तिथे बोर्डसुद्धा लावला आहे चंदनवाडीत, मुख्य प्रवर्तक जीवाजी कदम असतील. ठीक आहे. तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे एक्क्याऐंशी, तीनशे ब्याऐंशी, तीनशे त्र्याऐंशी अ, तीनशे त्र्याऐंशी ब, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे शहाऐंशी, तीनशे शहाऐंशी अ, तीनशे सत्त्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एकोणनव्वद, तीनशे नव्वद, तीनशे एक्क्याण्णव, तीनशे ब्याण्णव अ, तीनशे ब्याण्णव ब, तीनशे ब्याण्णव क, तीनशे त्र्याण्णव, चारशे एकवीस पाट नाला आणि रोड जवळील क्षेत्र भूखंड यू आर पी नाईन अंतर्गत सामूहिक विकास आराखडा क्लस्टर योजनेअंतर्गत विकास करण्याबाबत एल ओ I प्राप्त केलेला आहे. सॅमनीन सॅमरीननी ही भूखंड जमिनी विकत घेऊन सामूहिक पत्राची सही आहे. ठीक आहे, आम्ही खोटं नाही बोलत आहोत. ही सामूहिक पत्राची सही आहे. ही बघा, भोगवाटाधारक सभासदांचं एकत्र संमतीपत्र. आम्ही खोटं नाही बोलत. ह्या प्रोसेसलाही वेळ लागली आहे साहेब. जिथे आमच्याकडे क्लस्टर आला तिथे त्यांच्याकडे क्लस्टर गेलाच ना. लोकांना काय सांगण्यात येतंय, परमिशन आले आहेत. आता ह्या परमिशन कुठल्या आहेत मग? हे बघा, या सह्या कोणाच्या आहेत? चंदनवाडी विभागाच्या लोकांच्या सह्या आहेत या. आणि हा एल ओ I बघा, या एल ओ I मध्ये पण ते भूखंड आहेत. म्हणजे कुठला बिल्डर कुठली खोटी कामं करतोय?
तर सुगीला सुगीला तुम्ही
आम्हाला या दोन्ही बिल्डरला कन्सर्न लेटर अजून दिलेला नाहीये. आमच्या ज्या टोळींनी प्रत्येकाला एकेकाला घरात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी ज्या आल्या आहेत, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलं, हे आलं, सीसी भेटली. आता सीसी वर येतो मी तुम्हाला. आता सीसी भेटली.
अहो, तो बऱ्याचशा तर आम्हाला तर माहीत पण नाही. आम्हाला रात्री बारा वाजता कळतं की मुकीबाई चाळीची मिटिंग आहे. म्हणजे आमच्या इथे तर आलेच नाही, फक्त आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येतोय की मुकीबाई चाळीची मिटिंग आहे. म्हणजे आम्हाला घरापर्यंत, आमच्याकडे ज्येष्ठ नागरिक आहे, स्वतः मी तिथे माझी आई मालक आहे, माझ्या आईपर्यंत पण पोहोचवली नाही आणि डायरेक्ट सांगता की तुम्ही मिटिंगला या सचिन भोसलेच्या ऑफिसला. आमच्या चाळीतील लोक सगळे संदर्भात पडले की बाबा हे काय चाललंय सुनीता. तर तेव्हा मी म्हटलं थांबा जरा, शांत राहा, मी पहिले विचारते माझ्या भावाला. मग मी भावांना, माझ्या दोघांना पण फोन केला, दोन्ही भावांना, की हे काय आहे. म्हणतात काहीच नाही, आमच्यापर्यंत काहीच नाही, अचानक तुम्ही मिटिंग लावताय. म्हणजे आमच्या घराचा ताबा म्हणजे काय तुमच्याकडे आम्ही दिलाय का? आम्हाला काहीच कुठल्याच मिटिंगला तुम्ही कधी बोलवलं नाही, नाही मुकीबाई चाळीला बोलवलं नाही, कुठल्याच मंडळात. आणि आमच्या अपरोक्ष तुम्ही आम्हाला मेसेज टाकताय की तुम्ही डायरेक्ट या. म्हणजे ही कुठली लोकशाही आहे?
तुमची कमिटी तुम्ही स्थापन केलेली आहे का?
आम्ही स्वतःची, आमची, मी स्वतः मुकीबाई चाळीची मी स्वतः मालक आहे.
कमिटी तुमची रजिस्टर डी डी आरकडे रजिस्टर आहे का डी डी आरकडे?
नाही, रजिस्टर नाही आहे ना, कोणाचेच नाहीये, कुठलीच रजिस्टर नाहीये,
कमिटी ना सिंगनगरची रजिस्टर्ड आहे ना कुठली रजिस्टर्ड आहे. ही कमिटी रजिस्टर्ड नाही आहे. ही कमिटी आम्ही नेमून दिली होती का तर बिल्डर आणि आमच्यामध्ये जो संवाद होईल तो कमिटी येऊन आम्हाला सांगेल.
नेमून दिलेली आहे.
आता तुम्ही नेक्स्ट पाऊल काय आता तुम्हाला नको आहे ना सुगी?
हा, आम्हाला बिल्डर नकोय.
नवीन कमिटी स्थापन करणार आहेत का इथे?
आता आम्ही वेगळी कमिटी स्थापन करणार आहोत, because
आणि रजिस्टर वगैरे करणार आहात का?
आम्ही रही कमिटी स्थापन करणार, कारण साडेसातशे लोकांची आम्ही वेगळी कमिटी स्थापन करणार आणि ती कमिटी पुढे काम करेल, पुढे एकदम पारदर्शकतेने काम करेल. आता ही सी सी आहे दोनशे सॉरी चारशे चोवीस आणि चारशे सत्तावीस भूखंड, आणि इथे लोकांना सांगितलं जात आहे चार टोळींकडनं आमच्या सी सी भेटली, सिंगनगरची सी सी भेटली, सिंगनगरची सी सी भेटली, यू आर पी नाईनची सी सी भेटली. पण हे वाचता येत ना वाटतं त्यांना, कदाचित ते अनाडी असावे, शिकले नसावे. यू आर पी नाईन अंतर्गत चारशे चोवीस आणि चारशे सत्तावीस भूखंडाचा ताबा म्हणजे बांधकाम करण्यासाठी हे सुगीला दिलेलं आहे. फक्त या दोन भूखंडाची सुगीला दिलेलं आहे, बाकीच्या भूखंडाची सीसी अजून आली नाहीये साहेब. मग हे कुठल्या प्रकारे हा कारभार चालू आहे तुम्ही पण समज, तुम्हाला समजता, अख्खी जनता इथे सुज्ञ आहे.
इथे ना परेराला घेतलेलं आहे ना ह्याला घेतलेलं
मध्यंतरी मध्यंतरी तरी पाचशे
रुपयाचा स्टॅम्प पेपरवर येतो ना, तेच संमतीपत्र, तेच म्हटलं एक एक पुरावे आपण तुम्हाला सादर करणारच आहे.
आणि बऱ्याचशा लोकांना तर सांगत पण नाही मीटिंग आहे का नाही आहे.
आहे, एन ओ सी पण नाही घेतली.
सुगीनी भूखंडाचं सगळं सामूहिक संमतीपत्र हे कधी देणार आम्ही? जेव्हा आमचा जागेचं एन ओ सी येणार तेव्हाच देणार ना. आम्ही असं कसं देणार? आमचा जागा मालक आम्हाला सांगतोय तुम्ही नाही द्यायच्या सह्या, आणि हे सह्या घेत सुटल्यात लोकांच्या, शंभर लोकांच्या सह्या घेतल्यात साहेब. शंभर लोकांच्या जागेचा घराचा जबाबदारी ते घेणार आहेत का? आमच्या चारशे घरांची जबाबदारी तो अध्यक्ष घेणार आहे का? सो कॉल्ड अध्यक्ष नाही घेणार. आज आमच्या घराचे अधिकार आम्ही निर निवडायचे का तुम्ही जाणार? आणि कोण बोलायला गेलं आता, आता माझा वारसा हक्क आहे माझ्या घराचा. माझे आई वडील जिवंत आहेत अजून, बरोबर? माझी आई इथेच बसली आहे, माझे वडील रिक्षा चालवतात. माझ्या वडिलांनी, मी जर प्रश्न करतोय माझ्या वडिलांच्या वतीने तर चुकीचं आहे का? मी माझा अधिकार नाही का माझ्या घरावर? का ती आयुक्त आहे ती ठरवणार? ते उपाध्यक्षाची मिसेस ठरवणार का की कोणाला घरं द्यायचे कोणाला नाही द्यायचे? तेही रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. लोकांच्या घरात जाऊन बसतात आणि लोकांना धमकवतात, तुमच्या धीरांना आम्ही बोलवतो.
नाही, ही बरेच आपलं दिशाभूल चाललंय
हे सगळा जो कारभार चालू आहे, हा जो कमिटीचा कारभार चालू आहे तो आम्हाला मान्य नाही. आणि याच्या पुढे ती कमिटी नाही, कुठल्या तरी मालकाला खुश करायचं म्हणून इथे काम करायचं आणि लोकांच्या सह्या घ्यायच्या, तरी आम्हाला मान्य नाहीत. आम्ही त्यांना चोप देऊ.
कुठे कुठे याच्यामध्ये फसवणूक चालू आहे.
भरपूर आहे. अहो, माझ्या बाबतीत आमच्याच मुकीबाई चाळीच्या बाबतीत झाली आहे ना,
टक्के साहेब, आता किती फसवणूक चालू आहे.
एक ना एक ना
फसवणूक फसवणूक ही तर चालूच आहे ना.
कारण आम्ही जेव्हा बायोमेट्रिक करताना सगळेजण एकत्र होते आणि आता काय असं अचानक झालं, त्यांच्या विरोधात बोलण्यासारखं आता अचानक काय झालं? त्या टायमाला आम्ही स्वतः इथे भाऊ होते, भाऊंबरोबर अशोक राऊळ भाऊ स्वतः, आम्ही तेव्हा त्यांच्याशी भांडलो की आम्हाला आजच आमचे बायोमेट्रिक पाहिजे, आणि आता अचानक असं काही आम्हाला सांगत नाहीत.
सॅमरीनचा काही होत नाही. हे बघा, आम्हाला सांगण्यात येतं की डेपोमध्ये तुम्हाला जागा स्थलांतरित करणार. आता डेपोमध्ये जागा स्थलांतरित करणार ही सिद्धेश्वरची आहे, ठीक आहे. आता शहीद उद्यान तर गेलंच, सोडूनच द्या, कारण की ते उद्यान आहे बिचारा, ते रिअल इस्टेटच्या भोकांडी गेलं, ते ते खाल्लं त्याने, गिळून टाकलं एका ॲनाकोंडाने, ते खाऊ दे. पण आता हे जे डेपो आहे, एस टी वर्कशॉपची आमची ओळख आहे. आम्ही जन्मता इथे जन्मलो, एस टी वर्कशॉप म्हणून आमची ओळख निर्माण झाली. आज आज आम्ही आमच्या आधार कार्डवर लावतो S T workshop, Singhnagar behind S T workshop, Singhnagar S T वर्कशॉपच्या मागे हे आम्ही लावतो.
रिक्षावाल्याला सुद्धा सांगतो.
आज ते डेपो स्थलांतरित करायचा चाललंय. आज या बिल्डरसाठी हे M S C R T C आम्हाला सर्टिफिकेट दिलं जातं आहे बघा, ह्याच्यावर ना कुठला सही आहे ना कुठला शिक्का आहे. स्कॅन विथ ओकेन स्कॅनर मोबाईलमध्ये स्कॅन केलेलं आहे. हे बघा, हे पुरावे आहेत. आणि आम्ही जर डेपोला विचारतो, डेपोवाल्याने आम्हाला उत्तर दिलं आम्ही स्थगित केलंय, आम्ही हे डेपो हलवणार नाही. मग आम्हाला जागा देणार कुठे? आम्हाला आमचं प्रायव्हेट लँड ॲक्वायझेशन आहे, आमचा लँड प्रायव्हेट आहे. आमच्या टॅक्स पेपरवर, आमच्या टॅक्स पावतीवर सूरजनाथ सिंग म्हणून येतं. आमचं कुठलं टी एम सी होल्डर नाही, महाराष्ट्र शासन होल्डर नाही. त्यामुळे आम्ही एस आर ए किंवा क्लस्टर ह्या योजनेत बसत नाही. आमचं प्रायव्हेट आहे. आम्हाला जर करायचं आम्ही आमच्या जागा मालकांशी बोलू, आम्ही बिल्डरांशी बोलू, त्यानंतरच आम्ही जागेला मान्यता देऊ. त्यांचा वाद मिटत नाहीये, एन ओ सी आली नाहीये. आता सॅमरीनला जर खोटं करायचंच असतं, खरं खोटं करायचंच असतं तर सॅमरीननी सकाशाला सांगितलं असतं एन ओ सी आणल्यानंतरच तुमचा तुम्हाला संमतीपत्र घेऊ म्हणून, सामूहिक संमतीपत्र जे आता तुम्हाला मी सादर केलं बॉन्ड पेपरवर, हे इथे झेरॉक्सवर घेत सुटले. आम्ही विचारणा केली असता आमच्या अंगावर येतात. आम्ही विचारलं जेव्हा ओरिजिनल कुठे, तो जर लोक फाडून टाकतील, मग लोक फाडून टाकतील तर मग कशाला सह्या मागायला येतात? मग तिथेही करा ना, बायोमेट्रिकसाठी किंवा सर्वेसाठी आम्ही साईन घेतोय, संमती दर्शवतोय. अहो पण टीएमसीला तर आता कळून चुकलं ना की आम्ही संमती दर्शवली म्हणून. एकदा संमती आम्ही दर्शवली आहे ना, सारखे सारखे आता हे झालं ठीक आहे, तिसरा बिल्डर येईल, आम्हाला फसवलं, आम्ही आम्हाला समजत नव्हतं, आम्ही तिसरा बिल्डर आणला, आता परत तुम्ही संमती द्या.
नंबर पडले, सगळे संपले. मग
चौथा बिल्डर आणला, आम्ही सम म्हणजे हेच करत राहायचं का? संमती संमती खेळत राहायचं का आम्ही टीएमसी सोबत? आणि याच्यात महापालिकेचे अधि अधिकारी सुद्धा सामील आहेत. कोणाला पण आणून उभं करतात, त्याला बोलायची पद्धत नाही, त्याला बोलायची सुद्धा नाही, त्याला बोलता येत नाही, धड मराठी बोलता येत नाही, धड मराठी सुद्धा बोलता येत नाही साहेब. आम्ही प्रश्न विचारलेत त्यांना, नाही टीएमसी वगैरे बघून घेईल ते जागा मालकांचं. टीएमसी काय बघणार जागा मालकाचं मला सांगा. जागा मालक जर रेडी नसेल तर जागा मालक रेडी नसेल तर मी आम्ही कसं डेव्हलपमेंट करणार? आमची घरं कुठे मिळणार? आम्हाला आमची घरं इथेच पाहिजे. जो बिल्डर आमची घरं आम्हाला इथे देईल त्याला आम्ही संमती देऊ, अथवा आम्हाला डेव्हलपमेंट नको.
त्यालाच आम्ही संमती देऊ.
आणि फसवेगिरी जर होत असेल तर आम्ही उपमुख्यमंत्री श्रीमान एकनाथजी शिंदे साहेबांना हात जोडून विनंती करतो, आम्हाला या क्लस्टर योजनेमध्ये घेऊ नका, आमची फसवणूक होत आहे. आणि ही क्लस्टर योजना जर फसवी इथे आणत असतील, या टोळीला पहिले यांना चोप देणार, त्यानंतर आम्ही तुमच्याशी बोलणार. नाही तर आम्ही आता आता तर सत्याचा मोर्चा झाला, हक्काचा मोर्चा काढू. आमची हक्काची घरं आहे ती. आम्ही टीएमसीला प्रश्न विचारू, टेंडर प्रक्रिया पूर्ण केली का? टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली का? नाही झाली. टेंडर काढलं का? पेपरात ॲड दिली का? कुठल्या हिशोबाने तुम्ही युपीआर नाईनची सी सी दिली त्यांना? शेजारच्या घरात काय चाललंय त्याच्यात आम्हाला घेणं देणं नाही. आमच्या घरात काय शिस्त आहे, आम्ही काय खातो त्याच्याशी आम्हाला घेणं देणं. आज लोकांना ती बाई येऊन धमकवते, हे करते. याच्या पुढे आज सांगतो सर्वांना, जर ती बाई पुढे आली प्रेसच्या समोर सांगतोय, सोपा पोलीस कंप्लेंट करा, सोडू नका.
पण फालतू लोकांना साईन देऊ नका. त्या चार टोळींपैकी कोणी जर आमच्याकडे आमच्या माणसांना धमकवलं तर हा राज वर्मा पहिले सिंगनगरमध्ये इथे उभा आहे, आम्हाला भेटावं लागेल, नंतर मग लोकांना भेटावं लागेल. बाकी तुम्ही विचारू शकता. आम्ही आमची कमिटी स्थापन करणार. अहो चारशे पैकी शंभर लोकांनी सह्या दिल्या तो साहेब, तीनशे लोक आमच्या सोबत आहेत. तीनशे जोडा सिंगनगरमध्ये साई श्रद्धा येते, साई कृपा येते, नवयुग येते, पुढची ती भाग्यश्री येते, परेरा येते. ही जो प्लॉट आहे ना तो परेराचा प्लॉट आहे साहेब. त्या मालकाला सुद्धा माहिती नाहीये की इथे काय चालू आहे ते. त्या मालकाला सुद्धा आम्ही सगळीकडनं माहिती घेऊन आलोय. इथे निव्वळ खोटा कारभार चालू आहे. आम्ही मोर्चा काढणार. आम्ही आम्हाला जर पारदर्शकता नाही आली तर आम्ही मोर्चा काढणार.
नागरिकांना अधिकृत हक्काची घरं मिळावी.
शंभर टक्के देशोधडीला लागणार आम्ही. मी म्हटलं ना, आमचा विकासाला आणि किंवा विकासकाला विरोध नाही. विकास हा योग्य पद्धतीने होणार असेल तर आम्ही शंभर टक्के त्याला अनुदान देऊ. आम्ही स्वतः सहमत राहू. अन क्लस्टर योजना ही अनधिकृत बांधकाम बिल्डिंग जे आहेत, आता इथे खूप अनधिकृत बिल्डिंग आहे, ठीक आहे. मग तिथे बिल्डर जर टी एम सीत जाऊन स्वतः ढवळाढवळ करत असेल, अधिकाऱ्यांचा पगार आमच्या टॅक्समधनं दिला जातो साहेब. आमची टी एम सी देते, बिल्डर नाही देत. बिल्डरांनी पण हे डोक्यात समज घ्यावी. तुम्ही फसवे कारभार घेऊन चार पाच टोळींना जमवून आम्हाला विश्वासात न घेता, हे अॅन्युअल जनरल मीटिंग न लावता तुम्ही डायरेक्ट स्वतःचे स्वतः सगळा निर्णय घेणार, हे आम्हाला जमणार नाही. या टोळीला तर आम्ही सोडणार नाहीये. आम्ही शंभर टक्के उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार. आम्ही आमदारांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आम्ही सगळ्या नेत्यांशी चर्चा करणार आहोत. आम्ही इथे कुठलाही पक्ष आणू इच्छित नाही. आम्हाला लोकांचं काम करायचं आहे. आम्हाला लोकांची हक्कांची घरं लोकांना जागेवर मिळवून द्यायची आहेत. आज आम्ही इथे सर्व पक्षीय बसलो आहोत, पक्ष ह्याच्यात नाही. आम्हाला आमचा विकास व्हावा, पण तो योग्य पद्धतीने व्हावा, हेच एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही विनंती करतो. अन्यथा आम्ही मोर्चा, आंदोलन ह्याच्या पुढचा कार्यक्रम आम्ही सेट करू आणि दुसरा कार्यक्रम ह्याच्या आम्ही पुढे घेणार आहोत. टोळी हटवा, चाळ वाचवा. आम्ही आज स्वाक्षरी मोहीम घेणार आहोत आणि ही सगळा बॅनर आम्ही आयुक्तांना जाऊन देणार आहोत. आयुक्तांसाठी पण आम्ही पत्र आणलेलं आहे. आमच्या भूखंडावर लिटिगेशन असताना तुम्ही कुठल्या प्रकारे लोक लोकांना सांगता की सह्या करा, आम्ही तुम्हाला संमती देऊ.
माहिती पण नाही ना नीट देत आहेत काय कुठे चाललंय, कुणाशी काय.
कुठे गेलं ते पत्र? त्यांना आता देणार आहोत, सबमिट करणार आहोत रहिवाशांतर्फे. याच्यामध्ये विषय क्लस्टर योजनेअंतर्गत U R P nine मधील सिंगनगर येथील चारशे पंचेचाळीस, चारशे शेहेचाळीस आणि चारशे चाळीस या अस्तित्वातील चाळी भूखंडाच्या विकासाबाबत आम्हाला क्लिअरन्स हवा आहे. आम्ही आमदारांना पण पत्र दिलंय की आम्हाला क्लस्टर अधिकाऱ्यांची मीटिंग व्हावी, आम्हाला समजावं काय चालू आणि काय नाही चालू आहे. सन्माननीय राजन विचारे साहेबांनी पण उठा उठा दिवाळी आली, बिल्डर करा, बिल्डरकडून सुपारी घेण्याची वेळ झाली, हे असं स्वतः न्यूज दिलं होतं. हे बघा, ह्याच्यामध्ये साहेब कोणाचा नेत्याचा किंवा कोणाचा ह्याच्यामध्ये हे नाहीये.
आमची घरं व्यवस्थित मिळाली.
माहिती आहे ते आम्हाला.
म्हणजे ज्येष्ठ नेते, ठीक आहे, आम्ही याच्यामध्ये पक्ष नाही आणत साहेब. आम्हाला लोकांच्या अधिकारांसाठी, लोकांच्या हक्कासाठी आम्ही योग्य तो निर्णय कारवाई करणार. आणि आम्ही आता स्वाक्षरी मोहीम येत्या दोन तीन दिवसात आम्ही चालू करणार आहोत. टोळी हटवा, चाळ वाचवा. आणि त्या टोळीला आम्ही उचलून इथून फेकून देणार आहे. त्यांचा काय व्यवहार झाला असेल त्यांना माहीत नाही. शंभर सह्या दिल्या त्या शंभर लोकांपैकी पण आम्हाला फोन आलेत, आम्हाला फोन आलेत साहेब, आम्ही चूक केली सह्या देऊन. त्याच्या पुढे त्यांना सांगतो योग्य पद्धतीने चाला, अजूनही वेळ आहे, सुधरा. आम्ही सभा, जाहीर सभा लावणार आहोत, त्यांना सुद्धा आमंत्रण करणार, त्यांना पण प्रश्न विचारणार आहोत.
ते साईन देत नाही म्हणून ते दोन रूम करा, दोनचे तीन करा, असं करून मग ते त्यांना असं वाटतं म्हणजे त्यांना टॅक्स लावून देऊ,
आम्ही टॅक्स लावून देऊ, तुमच्या मागे लागू.
हे आयुक्त आहेत ना,
हे करून देऊ, म्हणजे यांची साईन वाढवायला,
म्हणजे बरेचसे बरेचसे
हे आयुक्त आहेत ना साहेब, त्यांना आयुक्तपदी निवड केली आहे,
म्हणजे कसं आपल्याला साईन देतील म्हणून हे केलेलं आहे लोकांनी.
तुम्ही वर वाढवा, तुम्हाला आम्ही घरं देऊ.
आयुक्तपदी निवड केली आहे. त्या दोन नवरा बायकोंना आयुक्तपदी निवड केलेली आहे. ते सरळ चाळीत सांगत सुटलेत वन प्लस वन. अहो लोकांचे पैसे कशाला देशोधडीला लावताय? तुम्हाला कमवायचं आहे तुमच्या भविष्यासाठी, आमचे भविष्य का अंधारात घालताय? आम्ही न्यायालयाकडे पण जाऊ, त्या वेळ आली तर आम्ही कोर्टात जाऊ. या टोळीने आत्ता पण सुधरावं. त्या टोळीला आम्ही बरोबर काय करायचं तो करेक्ट कार्यक्रम करतो.
ओके ओके.
घातले तर काय होते असं?
मग कशाला?
नाही नाही, सगळ्यांनी सगळ्यांनी करायचे. सह्या मागे घेता येतात.